जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रुकडी मध्ये हनुमान जयंतीच्या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाप्रसंगी कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील मानेदादा, माननीय सरपंच श्री किरण भोसले, माननीय उपसरपंच श्री शीतल खोत, माननीय पंचायत समिती सभापती श्री अविनाश बणगे, माननीय सरपंच श्री नंदकुमार शिंगे, माननीय उपसरपंच श्री राजकुमार मोहिते, ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल माने, श्री रमेश कांबळे, श्री राजू सुतार, श्री भास्कर कांबळे, श्री इंद्रजित कदम, श्री राजू अपराध, श्री अनिल बागडी पाटील, श्री धनाजी माने, श्री संभाजी भोसले, श्री उदयभान गायकवाड, श्री साहिल कलावंत, श्री विशाल पवार, श्री रवी माळी, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे सर्व सदस्य, आजी माजी सर्व ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने कार्यक्रम समयी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी शीतल खोत, रुकडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.